नमस्कार. 31 मार्चला कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे बिनजोडचे खूप मोठे मैदान होत आहे आणि शर्यतप्रेमींसाठी येथे खास आकर्षण असणार आहे, ते म्हणजे सर्जा विरुद्ध बकासूर ही बिनजोडची शर्यत या मैदानावरच होणार आहे. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि त्याच्या विरोधात आहेत सचिन शेठ घरत आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर. तर मित्रांनो, या मैदानावर सर्जाचा पैरा हा मथुरच असणार आहे, मथुर किंवा दोरलीचा हारण्या. तर जास्त करून मथुर हा असणार आहे सर्जाचा पैरा, परंतु या मैदानावर बकासूरचा पैरा सांगणे कठीण आहे, कारण बकासूरचा पैरा हा सतत बदलत असतो. आज आपण पाहिलेच असेल, आजच्या या मैदानावर बनपुरी या मैदानावर बकासूर आणि मेहबूब हे होते. तर यामध्ये बनपुरीच्या मैदानावर ओपनच्या बकासूर आणि मेहबूब यांनी एक नंबर केलेला आहे. तर मेहबूब या बैलाने कधीही एक नंबर केलेला नव्हता, परंतु बकासूरच्या पैऱ्यामुळे त्यालासुद्धा या मैदानावर एक नंबर मिळालेला आहे. तर अशा प्रकारे बिनजोडमध्ये सुद्धा बकासूरला जर चांगला पैरा असला तर नक्कीच बकासूर हा विजयी होणार आहे. मित्रांनो, या बिनजोडच्या शर्यतीसाठी रणजित सर निंबाळकर हे सचिन शेठ घरत यांच्याकडेच आदल्या दिवशी मुक्कामाला असणार आहेत. तर ही मैत्रीपूर्ण शर्यत आहे. ज्यांच्या बैलाशी विरुद्धात आपली शर्यत होणार आहे त्यांच्याच घरी रणजित सर निंबाळकर हे मुक्कामासाठी असणार आहेत आणि ही शर्यत दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 मार्चला होणार आहे कडाव येथील फाटीवर. आणि अतिशय सुंदर नियोजन आहे या मैदानाचे. पब्लिकला उभे राहण्यासाठी सुद्धा चांगली जागा आहे आणि बक्षिसेही आपणास तर माहीतच आहेत. 11 बाईक आहेत आणि इतरही बारीक सारीक खूप अशी लहान मोठी बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, पाहूया या मैदानावर बकासूरला पैरा हा कोणता मिळत आहे आणि सर्जा आणि मथुर त्यांच्या विरोधात बकासूर आणि बकासूरचा पैरा यामध्ये कोण विजयी होत आहे. बकासूरला जर पैरा योग्य असला तर बकासूर हा नक्कीच विजयी होणार आहे आणि त्याच्या विरोधात मथुर आणि सर्जा हे धावणारच आहेत. अटीतटीची लढत आपणास पाहावयास मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.